जनसंवाद उपक्रमातून शहरवासीयांच्या समस्या सोडवणार, डॉक्टर विजयकुमार गावित यांनी जय हिंद कॉलनीतून केला प्रारंभ. राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित हे नेहमीच जिल्ह्यातील व तालुक्यातील प्रत्येक गावाला प्रत्यक्ष भेट देऊन समस्या जाणून घेतात व त्यांचे निराकरण करण्यात अग्रेसर राहिले आहेत. त्याच धर्तीवर आता नंदुरबार शहरातील प्रत्येक कॉलनीतील प्रत्येक वसाहतीत भेट देऊन लोकांशी संपर्क संवाद साधण्याचा व समस्या जाणून घेण्याचा नवीन उपक्रम त्यांनी हाती घेतला आहे. या अंतर्गत नंदुरबार शहरातील जय हिंद कॉलनी परिसरात त्यांनी भेट दिली आणि तेथील रहिवासी नागरिकांशी संवाद साधला. त्याचप्रसंगी ड्रेनेज, पाणी, रस्ते याच्या समस्या नागरिकांनी मांडल्या. गटार व्यवस्था नीट नसल्याचे, रस्त्यांचे काम निकृष्ट असल्याचे म्हणणे मांडले, तर काही नागरिकांनी ओपन स्पेस मुलांसाठी उपयोगात न येत असल्याचे लक्षात आणून दिले. त्याचबरोबर जड वाहतुकीमुळे होणारा त्रास आणि तत्सम अडचणी मांडल्या. यावर डॉक्टर विजयकुमार गावित म्हणाले की, ओपन स्पेस विकसित करण्यासारख्या अनेक कामांना या 5 वर्षात प्राधान्य देऊन पूर्ण करण्याचे धोरण आहे. नागरिकांनी आमच्याकडे म्हणणे मांडावे आणि त्यांच्या सूचनेनुसार त्यांची सोयीसुविधा करून देऊन स्थानिक विद्यार्थ्यांना उपयोगात येणारी आधुनिक अभ्यासिका ओपन स्पेसमध्ये उभारून देऊ. गावात येणाऱ्या वाहनांची समस्या सोडवण्यासाठी 5 ते 8 किलोमीटरच्या लांबीचा रिंग रोड बनवला जाणार आहे. त्यासाठी मी प्रयत्नशील असून लवकरात लवकर तुम्हाला उपलब्ध करून देईल. त्यामुळे गावात येणाऱ्या वाहनांची समस्या सुटेल. सोनगीरपासून विसरवाडीपर्यंत चौपदरीकरण रस्ता बनवला जाणार आहे. त्यामुळे तुमच्या परिसरात देखील त्याचा लाभ होईल. तळोदापर्यंतच्या रस्त्याचा प्रश्न सुटलेला दिसेल, असे डॉक्टर विजयकुमार गावित म्हणाले. डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या समवेत भाजपाचे पंकज पाठक, निलेश वळवी, संदीप बोरसे, माजी नगरसेवक, स्थानिक मान्यवर, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी प्रवीण चव्हाण, नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी.